डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे म्हणजेच बार्टीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी मोफत निवासी प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यासाठी नोंदणी करायची आहे. नोंदणीची या ठिकाणी शेवटची तारीख तुम्हाला दिलेली आहे अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस. तसेच हा प्रशिक्षण कालावधी सहा महिने असणार आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला नंबर एकचं जे केंद्र निवडायचं आहे ते म्हणजे आपल्या सर्वांचं लाडकं reliable स्पर्धा परीक्षा केंद्र chatrapati sambhajinagar. हे केंद्र का निवडायचं, कशासाठी निवडायचं, सर याच्यामधून आम्हाला काय काय सुविधा मिळणार आहेत, हे सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. नेमकं हे जे काही मोफत निवासी प्रशिक्षण केंद्र आहे हे कोणत्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी आहे, कोणत्या स्पर्धा परीक्षेसाठी आहे, याची पात्रता काय आहे, नेमकं कोणाकोणासाठी आहे, सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी बांधव आणि भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. बघा, महाराष्ट्र राज्यातील ज्या काही अनुसूचित जाती आहेत म्हणजेच एस सी प्रवर्गातील ज्या काही जाती आहेत या जातीसाठी हा प्रकल्प किंवा हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. यामध्ये बघा ह्या सर्व काही जाती याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. मग आता यानंतर सर हे कोणत्या कोणत्या परीक्षेसाठी आहे जर बघितलं तुम्ही तर एस सी कॅटेगरीतील सर्व युवक आणि युवती म्हणजे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हा फॉर्म भरू शकतात. याच्यामध्ये बघा बँक असेल, रेल्वे असेल, एल आय सी इत्यादी लिपिक वर्गीय स्पर्धा परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी तुमची या ठिकाणी निवड होणार आहे. म्हणजे सरळ सरळ आहे की बँक जे I B P एसच्या माध्यमातून जे लिपिक वगैरे आता तुम्ही बघितलं असेल तर एस बी आय मध्ये सुद्धा लिपिक संवर्गाच्या जागा आलेल्या आहेत. म्हणजे जे काही बँकिंग क्षेत्र आहे, एल आय सी क्षेत्र आहे इत्यादीमध्ये तुमची निवड होणार आहे. यासाठी तुम्हाला reliable स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन जे केंद्र आहे आपलं chatrapati sambhajinagar याचीच निवड करायची आहे. का करायची आहे, काय सुविधा भेटणार आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आता महाराष्ट्र शासनाच्या या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर शासनाच्या सामाजिक न्यायविषयक सहाय्य विभागाची स्वायत्त मान्यता प्राप्त संस्था असणारं आपल्या ठिकाणी reliable स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आहे. संस्था निवडीसाठी तुम्हाला पर्याय क्रमांक एक हाच या ठिकाणी निवडायचा आहे आणि reliable स्पर्धा परीक्षा केंद्र याला तुम्ही सर्वोत्तम आणि सर्व ताकदीनं निवडायचं आहे. त्याचं कारण आहे तुम्हाला अर्ज करायचा आहे. सर्वात पहिले तुमची निवड कशी होईल सर, निवड होण्याची काय पात्रता किंवा कशा पद्धतीने प्रक्रिया आहे, तर सर्वात पहिले बघा हा क्यू आर कोड आहे, याला तुम्ही स्कॅन करून सुद्धा अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख अठ्ठावीस बारा आहे हे लक्षात ठेवा. आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. फार काही मोठा अर्ज नाहीये, लवकरात लवकर हा दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्हाला अर्ज करता येतो. हा तुम्हाला अर्ज करायचा आहे. याच्यासाठी काही पात्रता काय आहे सर बघा, जे उमेदवार या ठिकाणी अर्ज करणार आहेत त्यांचं वय अठरा ते चौतीस वर्ष या ठिकाणी असावे, म्हणजे अठरा ते चौतीसच्या वयोगटातील विद्यार्थी विद्यार्थिनी फॉर्म भरू शकतात. उमेदवाराचं शिक्षण बारावी पास असावा तो, दहावीवाल्यांना चालणार नाही, अकरावीवाल्यांना चालणार नाही, बारावी किंवा बारावीपेक्षा जास्त, मग पदवी असेल वगैरे वगैरे तुम्ही किती भरू शकता, पण कमीत कमी बारावी असावी. उमेदवार महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा, म्हणजे डोमेसाईल असावा तुमच्याकडं. उमेदवार जर दिव्यांग असेल तर अशा दिव्यांग बांधवांना किंवा भगिनींना चाळीस टक्केचं जे काही प्रमाणपत्र असते ते त्यांना ठिकाणी ते दाखला द्यावा लागणार आहे. बरं, याचे निवडीचे निकष काय आहेत सर? पात्रता आम्हाला समजली, परंतु निवडीचे नियम काय आहेत, कशी निवड होणार आहे? तर चाळणी परीक्षेद्वारे, म्हणजे तुमची सरळ सरळ या ठिकाणी काय होणार आहे, एक परीक्षा होईल किंवा एक टेस्ट होईल, त्या टेस्टच्या माध्यमातून तुमची निवड होणार आहे. म्हणजे जसं की तुम्हाला लागण्यासाठी एक पूर्व परीक्षा या ठिकाणी द्यावं लागणार आहे. उत्पन्न मर्यादा ही तुमच्या कुटुंबाची आठ लाखापर्यंतच असावी, त्यापेक्षा जास्त नसावी. चाळणी परीक्षा कशी असेल, म्हणजे जी स्पर्धा परीक्षा घेतल्या जाणार आहे ते ती स्पर्धा परीक्षा कशावर आधारित असेल किंवा कशी असेल, याला लागण्याच्या अगोदर तुम्हाला एक परीक्षा द्यायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. बघा, संबंधित स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण I B P S, L I C, railway, bank लिपिक व त्या समकक्ष पदाच्या परीक्षेच्या धर्तीवर घेतल्या जाणार आहे. म्हणजे आतापर्यंत I B P एसनं कशी परीक्षा घेतली, आतापर्यंत एल आय सीनं कशी परीक्षा घेतली, याच्या आधारावर <coughs> तुमची परीक्षा होणार आहे. ओके, त्याच्यानंतर अटी आणि शर्ती काय आहेत? Online तुम्हाला पहिले नोंदणी करायची, ज्याची शेवटची तारीख आहे अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस आहे, लक्षात ठेवा, तारीख लक्षात ठेवा. त्याच्यानंतर प्रशिक्षण कालावधी तुमचा हा सहा महिन्याचा असेल, याच्यामध्ये तुम्हाला राहणं, तिथलं भोजन आणि तिथलं शिक्षण हे सर्व काही मोफत मिळणार आहे. सोबतच निवड झालेल्या पात्र प्रशिक्षणांना पुस्तकं घेण्यासाठी तुम्हाला पाच हजार रुपये प्रत्येकी विद्यार्थ्याला एवढी रक्कम दिल्या जाणार आहे. तुमची जर निवड झाली तर तुम्हाला पाच हजार रुपये हे पुस्तकं, बुक्स घेण्यासाठी मिळणार आहेत. सदर योजनेबाबत प्रशिक्षणाबद्दल काही जर वाद अथवा धोरणात्मक पेच प्रसंग निर्माण झाल्यास याबाबतचे सर्व अधिकार हे जे महासंचालक आहेत बार्टीचे यांना राहणार आहे. जर काही जर त्याच्यामध्ये निकष निवड काही बदलायचे असतील, काही अटी प्रसंग निर्माण झाले तर त्याचा निर्णय ते घेतील स्वतः. त्याच्यानंतर बघा, प्रशिक्षणार्थ प्रशिक्षण कालावधीमध्ये कोणती शासकीय, निमशासकीय, खाजगी नोकरी अथवा व्यवसाय करता येणार नाही. म्हणजे जर तुमची निवड झाली आणि जर तुम्हाला या प्रशिक्षणासाठी जर तुम्हाला या ठिकाणी एखादं या ठिकाणी जर तुमच्या एल आय सी असेल किंवा बँकिंग असेल या क्षेत्रात जर तुम्हाला जर तयारी करायची असेल आणि सरकारी नोकरीला लागायचं असेल तर या कालावधीमध्ये तुम्हाला कुठंच नोकरी करता येणार नाही, खाजगी सुद्धा नाही, कुठंच नाही. म्हणजे तुम्हाला परिपूर्ण असं ते प्रशिक्षणच घ्यावं लागणार आहे. या उमेदवारांनी यापूर्वी बार्टी मार्फत M P S C, U P S C, police भरती, मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण आणि bank, I B P S, railway, L I C इत्यादी तत्सम स्पर्धा परीक्षेचे प्रशिक्षण घेतले असेल तर त्यांची पुन्हा नव्याने प्रशिक्षणार्थासाठी निवड केल्या जाणार नाही. म्हणजे एखादा विद्यार्थी आहे तो म्हणेल सर की मी police भरतीचा लाभ घेतलेला आहे किंवा एम पी एस सीचा लाभ घेतलेला आहे तर माझी परत निवड होईल का? तर परत तुमची निवड होणार नाही. म्हणजे सरळ इथं फ्रेशर विद्यार्थी लागणार आहेत असं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. मिळणारे आता आपण reliable स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रच का निवडायचं?
काय काय आम्हाला सर सुविधा या ठिकाणी मिळणार आहेत? तर reliable स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र हे नंबर एक ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. याच्या माध्यमातून ह्या पूर्ण अशा सुविधा तुम्हाला या ठिकाणी आम्ही पुरवणार आहोत. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रशिक्षणार्थी मुला मुलींसाठी सुसज्ज व सुंदर स्वतंत्र निवासी प्रकल्प आहे, ज्याच्यामध्ये तुमचं राहणं, त्याच्यानंतर भोजन हे सर्व काही योग्य पद्धतीनं आणि सकस आहार तुम्हाला दिला जाईल. राहण्याची व जेवणाची व्यवस्था असेल, मग त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज अशी उत्तम व्यवस्था तुमची भोजनाची केल्या जाणार आहे. राहण्याची व्यवस्था सुसज्ज आहे. प्रशस्त व या ठिकाणी बघा प्रशस्त अभ्यासिका तुम्हाला असणार आहे. तज्ज्ञ व अनुभवी मार्गदर्शक आहेत जे तुम्हाला या प्रशिक्षणार्थी या कार्यक्रमामध्ये जे काही प्रशिक्षण देणारे तज्ज्ञ असे मार्गदर्शक शिक्षक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत की ज्यांना बँकिंग क्षेत्राचा, एल आय सी क्षेत्राचा एकदम गाढा असा अनुभव आहे, असे प्राध्यापक लोक तुम्हाला शिकवणार आहेत. मग ऑफलाईन कोचिंग तुमची सुविधा असणार आहे, ऑनलाईन नाही तर तुम्हाला विद्यार्थी आणि शिक्षक हे समोरासमोर बसून तुम्हाला ते शिकवतील. ओके, प्रकल्पामध्ये विद्यार्थ्यांना न्यूजपेपर तुम्हाला दिला जाईल, कॉम्प्युटर, परिक्रमा, सराव परीक्षा पेपर यांची पूर्तता प्रकल्पाकडून केल्या जाईल. म्हणजे reliable स्पर्धा परीक्षा केंद्र जे आहे आपलं, याच्या माध्यमातून ह्या सर्व सुविधा तुम्हाला देण्यात येतील. यासाठी तुम्हाला reliable स्पर्धा परीक्षा केंद्र chatrapati sambhajinagar एक नंबरचा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. प्रकल्पामध्ये विशेषतः मुलींसाठी संपूर्ण सुरक्षितता राहावी यासाठी सर्व ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि देखरेखीसाठी अनुभवी कर्मचारी वृंद सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. यासाठी या निवडीसाठी तुम्हाला या प्रशिक्षणाच्या प्रशिक्षण घेण्यासाठी किंवा या कार्यक्रमामध्ये तुम्हाला या ठिकाणी स्वतःचं आयुष्यातलं स्वप्न जे असेल बँकिंग क्षेत्रातलं लागण्याचं, एल आय सी क्षेत्रातलं, ते पूर्ण करण्यासाठी आजच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरा आणि संस्था निवडीसाठी पर्याय क्रमांक एक असणार आपलं reliable स्पर्धा परीक्षा केंद्र <clears throat> आज या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. याचा बघा आहे ते reliable स्पर्धा परीक्षा केंद्र हे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. हा आपल्या संस्थेचे या ठिकाणी नंबर आहेत. जर काही अडचण आली तर तुम्ही याच्यावरती कॉल करू शकता. मुख्य कार्यालय हे आपलं पैठण गेट, निराला बाजार रोड, युनियन बँकेच्या शेजारी chatrapati sambhajinagar इथं जाऊनही तुम्ही भेट देऊ शकता. आणि आजच हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आणि <clears throat> महाराष्ट्रातील तमाम अनुसूचित जातीमधील विद्यार्थी बांधव आणि भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. आपल्या एका शेअर केल्यानं जर एखाद्या लेकराचं जर आयुष्य बनत असेल आणि त्याचं जर या ठिकाणी आयुष्य बदलत असेल आणि तो जर या ठिकाणी यशस्वी पद्धतीनं जर नोकरीला लागत असेल तर हा <clears throat> याच्यापेक्षा मोठा आनंद आपल्याला कोणता नाही. <clears throat> तसे आपण एखादी रील शे शेअर करतो त्यापेक्षा हे अतिशय चांगलं आणि कामाचं या ठिकाणी शेअर करा, एवढीच तुमच्याकडनं माफक अपेक्षा. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांपर्यंत हा विद्यार्थिनींपर्यंत व्हिडिओ जाऊ द्या. कारण आहे की एखादा विद्यार्थी जर एखाद्या घरामधला जर लागला तर संपूर्ण आयुष्य त्या लेकराचं, त्या कुटुंबाचं एकदम चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांना जीवन जगता येतं. म्हणून हे आपल्याला काम करायचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे तुमच्या पाहुण्या रावण्यात, नातेवाईकात, आजूबाजूला ज्यांना ज्यांना या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी संधी मिळेल त्यांनी सर्वांनी फॉर्म भरा आणि या प्रशिक्षण कार्यक्रमाचा नक्कीच लाभ घ्या. यासाठी reliable स्पर्धा परीक्षा केंद्र नंबर एकचा पर्याय निवडा. यासाठी मी तुम्हाला पुनश्च एकदा सुचवतो. Thank you, धन्यवाद. Wish you all the best, take care, bye.